सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. आमदार पडळकरांच्या उमेदवारीमुळे अनेक गावातील राजकीय वैरत्व संपले. गोपीचंद पडळकर यांना आमदार करण्यासाठी विठ्ठलनगरसह बहुतांशी गावातील कार्यकर्ते एकवटले, विजयाचा निर्धार. जत विधानसभा मतदारसंघात गोपीचंद पडळकर हे आमदार झाल्यावर गावाला व आपल्या जत विधानसभेला नक्कीच फायदा होणार आहे. यासाठी एकत्र येऊया आणि गोपीचंद पडळकर यांना आमदार करूया या निर्धाराने बाज, कुलाळवाडी, खंडनाळ, कंटी, बिरनाळ यासह अनेक गावामध्ये वर्षानुवर्षाचा वाद पडळकर यांना आमदार करण्यासाठी गावातील नेत्यांनी आपापसातला वाद मिटवत पडळकर यांना आमदार करण्याचा निर्धार केला आहे. यामध्ये जत शहरही मागे नाही. शहरातील प्रभाग क्रमांक एक विठ्ठलनगरमधील सर्व राजकीय नेते, विविध पक्षातील पदाधिकारी, सत्ताधारी, विरोधक, जागरूक नागरिक एकत्र येत एकजुटीचा निर्णय केला आहे. कित्येक वर्षानंतर संपूर्ण गाव एकवटल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. हा एक चर्चेचा विषय बनला आहे. तालुक्यातील काही गावात परिसराचा विकास कोणताही भेदभाव न करता सामान्य माणसाची कामे करण्यासाठी गोपीचंद पडळकर यांचा पुढाकार राहिलेला आहे. समाजातील घटकाच्या सुखदुःखात उभे राहतात. दिवसातील चोवीस तासात केव्हाही गरजू लोकांच्या हाकेला धावतात असा लोकांचा विश्वास आहे. विधानसभेसाठी पुन्हा संधी आली आहे. आता आपल्याला संधीचे सोने करून आपला माणूस आमदार करण्यासाठी एकत्र येत आहे. तालुक्यातील बहुतांशी गावामध्ये सर्व राजकीय व्यक्ती, नागरिक, युवक आणि ग्रामस्थांनी गोपीचंद पडळकर यांना विधानसभेत पाठवण्यासाठी निर्धार व्यक्त केला. त्यासाठी पहिल्यांदाच अशा प्रकारे लोक एकत्रित आले असल्याने गोपीचंद यांचे पारडे जड झाल्याचे चित्र आहे. त्यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याचे बोलले जात आहे.
अ, माजी नगरसेवक परशुराम मोरे सध्या आहेत आपल्यासोबत. अ, मोरे साहेब नमस्कार. नमस्कार. आता तुम्ही काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला, बरोबर? मग अ, पडळकरांना विजयी करण्यासाठी तुम्ही चंग बांधलाय, काय वाटतंय तुम्हाला, काय परिस्थिती चालू जत शहरातील?
नाही, सध्या जत शहरात असं वातावरण झालेलं आहे की यापूर्वी आम्ही अ, काँग्रेससोबत होतो, पण काँग्रेससोबत असताना आम्हाला विश्वासात घेतलं नाही किंवा इतर कुठल्याही गोष्टीची कामात शहराच्या विकासाबाबत चर्चा करण्यासाठी, नियोजनासाठी आम्हाला कुठेही विश्वासात घेतलं नाही.
हां. हं. हां.
त्यामुळे गोपीचंद पडळकर हे सहा महिन्यापूर्वीपासून त्यांनी आम्हाला विचारणा केली की बाबा जत शहरात काय केलं पाहिजे, काय करायचं आहे आपल्याला.
हां.
आम्ही त्यांच्या पुढे एक आमच्या विठ्ठलनगरसाठी विजन ठेवला की जो महिला अ, सकाळी कामाला गेले की संध्याकाळी त्यांचं चूल पेटत नाही, अशा महिलांना रोजगार मिळाला पाहिजे आणि युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे.
हं. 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 हं.
त्यासाठी आम्ही सर्व विठ्ठलनगरचे अ, जे आप्पा पवार असतील, इतर कुमार साळे असतील, भीमा देवकर असतील, या सगळ्यांना एकत्रित घेऊन आमचे विकास पात्र असतील, या सगळ्यांना आम्ही एकत्रित घेऊन आम्ही एक निर्णय घेतला आहे की विठ्ठलनगर पूर्ण आपल्या अ, भागाचा विकास होत असेल तर आपण गोपीचंद पडळकर साहेबांच्या पाठीशी राहिलं पाहिजे.
हं. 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 हं.
तरी आम्ही सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभा आहे.
आता सध्या जत तालुक्यात बघायचं म्हटलं तर ज्यावेळी पडळकरांची किमया बघा, पडळकर ज्यावेळी विधानसभेला उभारले तर काही अनेक गावामध्ये राजकीय वैरत्व त्यांचं कायमस्वरूपी होतं, म्हणजे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाचे वाद होते ते पडळकरांच्या माध्यमातून कमी झालेत. त्याचं उदाहरण म्हणजे एक विठ्ठलनगर आहे. विठ्ठलनगरमध्ये आप्पा पवार विरुद्ध परशुराम मोरे असा एक गट होता आणि ह्या निवडणुकीमध्ये तो गट पूर्ण संपलेला आहे आणि ते दोघं एकत्रित येऊन पडळकरांच्या पडळकरांना विजयासाठी जीवाचं रान करत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही, ह्यासाठीच तर आम्ही वार्डात वाद नको किंवा आपल्या आपल्या कार्यकर्त्याच्यात भांडण नको आणि कुठं जर वार्डाचा किंवा प्रभागाचा विकास होत असेल आणि महिलांना व युवकांना काम मिळत असेल त्यासाठी आम्ही दोघांनी ठरवले की इथून पुढं जो वार्डाचा प्रभागाचा विकास होत असेल तर एकत्रित यायला काय अडचण आहे.
हा हा हम्म. मग हे ही जोडी अशी कायम दिसणार का आम्हाला?
हो हो, शहराच्या आणि वार्डाच्या विकासासाठी होत असेल तर आम्ही एकत्रित राहणार.
Okay okay.
मंदिरासाठी वडर समाज असू दे, चर्मकार समाज असू दे, धनगर समाज असू दे, त्या प्रत्येक समाजाला त्यांनी चाळीस चाळीस लाख रुपये निधी दिलेला आहे. काही समाजाने वीस लाख रुपये दिले, वडर समाजाला चाळीस लाख रुपये दिले. तर तो विधान परिषदेवर असताना हा माणूस जर एवढं चांगलं काम करत असेल तर विधानसभेवर ह्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना ह्याच्यापेक्षा चांगला न्याय सर्व समाजांना देऊ शकतोय असा आम्हाला विश्वास वाटतोय. म्हणून आम्ही आमचे राजकीय मतभेद असताना सुद्धा, माजी नगरसेवक परशुराम मोरे असू दे, त्यांच्यावर राजकीय मतभेद असताना सुद्धा आम्ही सगळं विसरून गोपीचंद पडळकरांना प्रभाग एक मधून सत्तर ते ऐंशी टक्के मतदान द्यायचं आणि जत शहरात सगळ्यात जास्त लीड द्यायचं ह्या ईर्षे ईर्षेपोटी आम्ही सगळे मिळून आता एकत्र काम करत आहोत आणि जत शहरामध्ये सगळ्यात जास्त लीड हे प्रभाग एक मधून द्यायचा आम्ही संकल्प केलेला आहे.
म्हणजे एक नंबर वार्ड हा आदर्श वार्ड तुम्ही दाखवून देणार आहे.
हो, एका चांगल्या व्यक्तीच्या पाठीमागे राहण्यासाठी आम्ही राजकीय मतभेद विसरून सुद्धा एक चांगल्या विचाराच्या माणसाला मदत करू शकतो हे मेसेज जाण्यासाठी आम्ही सगळं विसरून आता एक गोपीचंद पडळकर शेठ सारख्या एक काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे आम्ही लागलेलो.
ओके. आज आपल्यासोबत जत शहराचे माजी उपनगराध्यक्ष आप्पासाहेब पवार आपल्यासोबत आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आज जत विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे, तरी तुम्ही आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत काम करत आहात, काय वाटतंय तुम्हाला?
आमदार गोपीचंद पडळकर शेठ त्यांनी विधान परिषदेवर असताना सुद्धा मी ज्या प्रभागाचं प्रतिनिधित्व करतोय त्या प्रभागामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि तिथं राहत